मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाला टाळं लागलंय याबाबत माझानं बातमी दाखवली होती. आज नेमकी तिथे काय परिस्थिती आहे पाहूयात.
मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरील हा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आहे. काल या सहाय्यता निधी कक्षावर इथे कार्यालय बंद करण्यात आल्याचा या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेला होता, मात्र आता तो काढून टाकण्यात आलेला आहे. दुसरीकडे इथे सूचना देण्यात आलेल्या होत्या, कुठली कुठली कागदपत्र लागतील आणि काय काय लागेल आणि कशा पद्धतीनं अर्ज करावा हे देखील सांगण्यात आलं होतं. मात्र आत्ता जर आपण पाहिलं तर हा कक्ष पूर्णपणे बंद आहे. काल हा कक्ष उघडा होता, मात्र आता याला लॉक करण्यात आलेलं आहे आणि कालप्रमाणे आजही लोक आलेले आहेत सहाय्यता मिळावी म्हणून. माझ्यासोबत एक रुग्णाचे नातेवाईक आहेत हे दोन, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आत्ता तुम्हाला काय सांगण्यात येत आहे आणि तुम्ही कुणाची भेट घेतली का वरिष्ठांची?
आम्ही आत्ता मुख्य सचिवाकडे गेलो होतो, तर मुख्य सचिवाच्या PAला भेटल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं ते कावळे साहेब आहेत उपसचिव, त्यांना भेटा, परंतु ते जागा उपलब्ध नाहीत. या ठिकाणी आलो तर कक्ष बंद होता आणि अगोदर आम्ही 10-12 दिवसापूर्वी प्रस्ताव दाखल केला, त्याची काही पूर्तता होती, तर कालपासून येतो तर कक्ष बंदच आहे. याच्यामुळे आमचा रुग्ण जे औरंगाबादला बेंबडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याला जी मदत मिळायची ती मदत मिळत नाही. त्याच्यावर जे वैद्यकीय उपचार थांबलेले आहेत, फक्त मदत नाही मिळाली. अपेक्षा होती की किमान 1.5 लाख रुपयाची मदत म्हणजे सरकारकडून मिळेल अशी अपेक्षा होती.
मिळेल. निश्चित. आपण पाहतो की असे अनेक रुग्ण आहेत जे नातेवाईक आहेत जे इथे येतात, मात्र त्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचा हा लॉक जो आहे तो पाहून परत जावं लागतंय. खरं तर अपेक्षा होती की हा कक्ष आज सुरू होईल आणि Maharashtra तले जे रुग्ण आहेत ज्यांची आशा आहे की थोडी बहुत मदत सरकारकडनं मिळेल, मात्र राष्ट्रपती राजवट लागू असल्यामुळे हे दार बंद आहे आणि आता सर्वसामान्य रुग्णांच्या नातेवाईकाला प्रतीक्षा आहे की हे दार जे आहे ते कधी उघडेल आणि सर्वसामान्यांना मदत होईल. कॅमेरामन इरफान शेखसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Mumbai.